राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची आज जागा वाटपासंदर्भात बैठक झाली. दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी पहिल्यांदा समोरासमोर बसून जागा वाटपाच्या चर्चेला सुरुवात केल्यानं युती आता पूर्णपणे दृष्टीपथात आल्याचं सांगण्यात येत आहे. या बैठकीमध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला आकारास येत असल्याचे सुद्धा सांगण्यात आलंय. बघूयात नेमका काय फॉर्म्युला आणि नेमका काय ठाकरे बंधूंचा प्लॅन आहे.
ठाकरे बंधू आज पुन्हा एकदा एकत्र आले. मात्र सुरुवातीला असणाऱ्या कौटुंबिक भेटीगाठींचं स्वरूप आता राजकीय चर्चांच्या भेटीगाठींमध्ये बदलत आहे. आज उद्धव ठाकरे अचानकच कोणतीही टीम किंवा नेत्यांना न घेता एकटेच या भेटीसाठी शिवतीर्थवर पोहोचले. ठाकरे बंधूंची आज 1.5 तास शिवतीर्थवर खलबतं सुरू होती. विशेष म्हणजे एरवी अनिल परब, बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई अशी दोन्ही पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांची फौज बैठकीला उपस्थित असते. मात्र आज फक्त ठाकरे बंधूंनीच थेट पक्षाच्या अध्यक्षांनी समोरासमोर चर्चा केली, तीही बंद दाराआड. म्हणून या चर्चेचं महत्त्व अधिक आहे.
एकीकडे मुंबईत काँग्रेसनं स्वबळाचा नारा दिल्यानंतर सुद्धा उद्धव ठाकरेंची शिवसेना काँग्रेसला सोबत घेण्याकरता प्रयत्नशील आहे, तर दुसरीकडे स्वबळाचा नारा देऊन सुद्धा काँग्रेस मुंबईत शरद पवारांसोबत आपली चूल मांडली जाईल का याकरता उत्सुक आहे. अशा परिस्थितीमध्ये सध्या जरी मनसे ही महाविकास आघाडीत नसली तरी सुद्धा ठाकरे बंधूंच्या युतीनंतर मनसेला मविआत घ्यायचं का? इतकंच नाही, जर काँग्रेस वेगळी लढली तर त्याचा फटका विशेषतः उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला बसेल का, आणि तसं झालं तर काँग्रेसचं नेमकं काय करायचं यावरती ठाकरे बंधूंची चर्चा झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. इतकंच नाही तर मनसे आणि ठाकरेंची शिवसेना यांचं समसमान प्राबल्य ज्या ज्या ठिकाणी आहे त्या मुंबईतल्या मतदारसंघांमध्ये नेमकं काय करायचं, नेमकं कुठलं सूत्र अवलंबायचं यावर सुद्धा वरिष्ठ पातळीवरती चर्चा झाल्याची माहिती मिळते.
यापूर्वी झालेल्या बैठकांमध्ये मुंबईतील मध्ये प्रत्येकी 2 जागा मनसेला देण्याची चर्चा झाली आहे. 70-75 जागा मनसेला देण्यात ठाकरेंच्या शिवसेनेला फार अडचण नाही. मनसेकडून काही महत्त्वाच्या मतदारसंघात जादा जागांची मागणी करण्यात आली आहे. 36 विधानसभा मतदारसंघातील प्रत्येकी 2 कोणते प्रभाग दिले जातील यावर पुन्हा चर्चा होणार. वरळी विधानसभा, शिवडी, दादर माहीम विधानसभा, भांडूप, मागाठाणे, विक्रोळी या भागातील मतदारसंघांमध्ये मनसेकडून अधिक जागांची मागणी केली जाऊ शकते. शिवतीर्थावरील चर्चेत दोन्ही ठाकरे बंधू यांच्या सोबतच वरुण सरदेसाई आणि अनिल परबही आहेत. बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई बैठकीत असल्याची माहिती आहे. तसंच मनसेचे ठाण्याचे अविनाश जाधव असल्यानं ठाण्यातील जागा वाटपावरही चर्चा झाल्याची माहिती मिळते. ठाकरे बंधू युतीकडे एक एक पाऊल पुढे सरकत असताना काँग्रेस मात्र या युतीकडे आता त्रयस्थासारखं पाहू लागली आहे. काँग्रेस नेत्यांना ठाकरेंबाबत फारसं ममत्व राहिलेलं नाही.
आता माध्यमांमधनच याच्या चर्चा भरपूर आहेत. आम्ही पहिल्या सुरुवातीलाच कौटुंबिक पातळीवरती दोन भाऊ एकत्र येतात त्याला शुभेच्छा दिल्या होत्या, परंतु आता त्यांच्या भेटीगाठी सुरूच आहेत. तर प्रत्येक भेटीगाठीमध्ये हेच मत आम्हाला विचारलं जातं. आम्हाला तुम्हाला थोडंसं आश्चर्य वाटतं, कारण आम्ही आमची भूमिका स्पष्ट केलेली आहे. महाविकास आघाडीची गरज नाही असं मत आम्ही तर व्यक्त केलं नव्हतं.
त्यामुळे जुलै महिन्यामध्ये ज्या पद्धतीचं मत आलं होतं, संजय राऊतजी स्वतः म्हणाले होते, त्यानंतर 4 महिने कुठल्याही तऱ्हेची चर्चा की आम्ही अशा तऱ्हेचं पाऊल उचलतो आहोत, आम्ही एकत्र जाण्याचा प्रयत्न करतो आहोत, तुमची भूमिका काय आहे, हे विचारणं आम्हाला अभिप्रेत होतं, पण ते विचारलं गेलेलं नाही.
भाजपची मात्र ठाकरेंच्या भेटीगाठींवर बारीक नजर आहे. दोन्ही भावांनी युती केली तरी भाजपला फारसा फरक पडणार नाही, हे मात्र भाजप नेते पुन्हा पुन्हा छाती ठोकपणे सांगू लागले.
उद्धवजी ठाकरे मातोश्रीमध्ये बसून राहायचे आणि आता आपला पक्ष संपत आहे हे लक्षात आल्यानंतर शिवतीर्थावर जात आहेत आणि शिवतीर्थाचे उंबरठे झिजवण्याचा प्रयत्न करतायत. याआधी 2017ला जेव्हा राज ठाकरे यांनी टाळी मागितली होती तेव्हा उद्धवजी ठाकरे यांनी टाळी दिली नव्हती, तर त्यांचा प्रस्ताव धुडकावून लावला होता आणि आता स्वतः उद्धवजी ठाकरे हे राज ठाकरे यांची भेट घेत आहेत. भारतीय जनता पार्टीला याचा काहीही फरक पडणार नाही. भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांसोबत आणि मुंबईकरांसोबत उभी आहे. हे दोन्ही बंधू एकत्र आले तरी त्याचा मुंबई महापालिकेवर किंचितही परिणाम होणार नाही. मुंबई महापालिकेत महायुती स्पष्टपणे बहुमताने जिंकून येईल. जागा वाटप कसंही केलं, दोन्ही भावांचा जागा वाटप हो, दोन्ही भावाचा जागा वाटप न हो, याचा काहीही परिणाम होणार नाही.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंनी निवडणुकीच्या नियोजनात स्वतः लक्ष घालायला सुरुवात केली आहे. दोन्हीही पक्षाच्या प्रमुखांनी एका टेबलवर समोरासमोर चर्चा सुरू केल्यानं आता ठाकरे बंधूच्या युतीचा नारळ कोणत्याही क्षणी वाढवला जाणार हे निश्चित झालंय.
आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंची मनसे यांच्यामध्ये मोठ्या राजकीय हालचालींना सुरुवात झालेली आहे आणि याच पार्श्वभूमीवर आज दोन्ही पक्षांच्या थेट अध्यक्षांनीच बंद दाराआड एकमेकांशी चर्चा केली. यामध्ये आगामी निवडणुकीमधली राजकीय रणनीती आणि बदललेलं राजकीय वातावरण यामध्ये पुढची पावलं कशी असतील याचा अदमास घेतला गेलाय. कॅमेरामन निलेश देवरुखकर, मनश्री पाठक, झी 24 तास, मुंबई.